नमस्कार मैत्रिणींनो, मी भारती पाटील आणि स्वागत आहे तुमचं Bharti's Kitchen. तर आज आपण बनवत आहोत बेसनाचे लाडू. तर त्यासाठी एक किलो चणा डाळ दळून आणली आहे मी. चाळणीने चाळून घ्यायची, त्याच्यामध्ये असलेले मोठे कण बाजूला काढायचे. मोठ्या भांड्यामध्ये पीठ घ्यायचं, पाव चमचा मीठ घालायचं, दोन चमचे तूप घालायचं. मोठा चमचा आहे हा. पीठ आणि तूप चांगलं चोळून घ्यायचं, म्हणजे पिठाला सगळीकडे तूप व्यवस्थित लागलं जातं. तर एक किलोच्या डाळीच्या पिठासाठी मी सहाशे ग्राम तूप घेतले. पीठ चोळून झाले आपलं, आता आपण चाळून घेऊया. मोठी चाळण घेतली आहे. तर बघा, पिठाला आणि पीठ आणि तूप आधी लावताना थोड्याशा गुठळ्या होतात, त्या असं केल्याने फुटून जातात. असं करत सगळं पीठ चाळून घ्यायचं आपल्याला. आणि डाळ पीठ तयार करताना डाळ स्वच्छ पुसून घ्यायची ओल्या कापडाने. गॅसवरती कढईमध्ये दहा मिनिटं भाजून घ्यायची आणि नंतर दळून आणायची, म्हणजे नंतर पीठ भाजताना फार वेळ लागत नाही. आता गॅस चालू करूया. गॅसवरती कढई ठेवायची. सुरुवातीला मिनिटभर गॅस मोठा ठेवायचा. कढई गरम झाली की गॅस एकदम स्लो करायचा. पीठ घालताना तूप नाही घालायचंय. तूप लावलेलं पीठ असंच कढईमध्ये घालून भाजून घ्यायचं. पंधरा मिनिटं सतत हलवत राहायचं पिठाला आणि नंतर त्याच्यामध्ये तूप घालायचं. आता दीडशे ग्राम तूप घालणार आहे मी. थोडं थोडं तूप घालत पीठ भाजलं की पिठाच्या गुठळ्या होत नाही आणि आपल्याला हलव हलवायला सुद्धा त्रास होत नाही. मोकळं पीठ चांगलं हललं जातं आणि भाजलं सुद्धा चांगलं जातं. आता जवळजवळ आपलं पंचवीस ते तीस मिनिटं पीठ चांगलं भाजले. आता परत एकदा आपण तूप घालूया. तुम्ही बघू शकता पिठामध्ये कुठेही गुठळी झाली नाहीये आणि पीठ छान हलते. आता परत तूप घालूया आणि परत हलवून घेऊया. परत दहा मिनिटं याला असंच हलवत राहायचंय आणि नंतर ह्याच्यामध्ये परत तूप घालायचंय. तर एक किलो पिठासाठी मी अर्धा किलो साखर घेतली आहे बारीक केलेली. तूप सहाशे ग्राम घेतले, दीडशे ग्राम काजू बदाम बारीक करून घेतले. आणि हे बघा किती छान रवाळ आपले पीठ तयार झाले. आतापर्यंत जवळजवळ पस्तीस ते चाळीस मिनिटं पीठ भाजले आपले. आता परत एकदा तूप घालूया आपण आणि परत पाच मिनिटं भाजून ड्रायफ्रूट्स घालायचे.
पाच मिनिटांनी बघा पीठ छान तयार झाले, रंग किती छान आले. आता ड्रायफ्रूट्स घालूया. पिठासोबत ड्रायफ्रूट्स घातले की कुरकुरीत तयार होतात, वेगळं भाजायची गरज नाही. तर त्यासाठी दीडशे ग्राम काजू, दीडशे ग्राम बदाम आधीच बारीक करून ठेवले मी, ते घालून घेऊया आणि तूप घालूया. आता जवळजवळ शंभर ग्राम तूप घातले, म्हणजे जवळजवळ आत्तापर्यंत अर्धा किलो तूप पूर्ण घातले मी याच्यामध्ये. आता ह्याला उलताने एकदा उलट एकदा सुलट करत फिरवायचं, खूप छान भाजलं जातं. पाच मिनिटानंतर बघा किती घट्ट झाले पीठ. आणि आता आपलं पीठ चांगलं भाजून झाले. आता गॅस बंद करूया आणि थंड व्हायला सोडून देऊया. तर कढई गॅसवरती अशीच ठेवायची नाही, गॅस गरम असतो, कढई गरम असते, खालून पीठ करपलं जातं. परातीमध्ये पाणी ठेवायचं, कढई ठेवायची आणि कढई खाली उतरल्यानंतर सुद्धा मिनिटभर भाजायचं ह्याला. आणि दोन तीन तासासाठी याला असंच सोडून द्यायचं थंड होण्यासाठी. आता तीन तासानंतर बघा पीठ इतकं छान घट्ट झाले. आता याच्यामध्ये दोन चमचे वेलची घालायचे आणि बारीक केलेली साखर घालायची. अर्धा किलो साखर आहे ही, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. बारीक केलेली साखर अर्धा किलो आहे. आणि पीठ आपलं जवळजवळ एक किलोला एक किलो पडतं. तुम्हाला फार गोड हवं असेल तर अजून तुम्ही साखर घालू शकता. आणि सहाशे ग्राम तूप आपलं आत्तापर्यंत गेले बेसनासाठी. थोडी थोडी साखर घालायची आणि मिक्स करायचं. साखर सगळीकडे व्यवस्थित मिक्स होते आणि फार आपल्याला सुद्धा त्रास होत नाही. पीठ किती घट्ट झाले बघा. आता आपण लाडू वळूया. खूप छान लाडू तयार होतात. हे बघा, गोल आणि गरगरीत.
तर मंडळी, अशा प्रकारे सगळे लाडू आपले वळून झालेले आहेत. तुम्ही बघू शकता, लाडू जराही रेलत नाहीये किंवा बसत नाहीये. खूप घट्ट आणि छान असं प्रमाणबद्ध आपले लाडू तयार झालेले आहेत. रेसिपी आवडली तर करून बघा, चॅनलला सबस्क्राईब करा, एक लाईक मात्र जरूर करा.